डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक. एटीएसच्या पथकानं बांगलादेशी विरोधात मोहीम राबवून बांगलादेशी नागरिकांना अटक केलेल्या मुंबईत पुन्हा एकदा पोलीस कारवाईत आलेत. मुंबईच्या दहशतवाद विरोधी पथकानं एटीएस सहा महिलांसह सोळा बांगलादेशी नागरिकांना अवैधरित्या भारतात प्रवेश करून वैध कागदपत्रांशिवाय वास्तव्य केल्याच्या आरोपाखाली अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार एटीएसने सुरू केलेल्या विशेष मोहिमेदरम्यान या बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आले. एका अधिकाऱ्याने सांगितले, गेल्या चोवीस तासात नवी मुंबई, ठाणे आणि सोलापूरमध्ये पोलिसांच्या मदतीनं कारवाई करण्यात आले. आम्ही सात पुरुष आणि सहा महिलांना अटक केले. या बांगलादेशी नागरिकांविरुद्ध विदेशी कायदा आणि इतर संबंधित कायद्याअंतर्गत तीन गुन्हे दाखल करण्यात आले. एका अधिकाऱ्याने शनिवारी माहिती दिली आणि सांगितलं की एटीएस आणि पोलिसांच्या संयुक्त पथकानं शुक्रवारी रात्री जालना जिल्ह्यातून तीन बांगलादेशी नागरिकांना अटक केले. आरोपी भोकरदन तालुक्यात क्रशर मशीनवर काम करत होते. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथक एटीएस आणि स्थानिक पोलिसांनी केलेल्या संयुक्त कारवाई दरम्यान त्यांना अनवा आणि कुंभारी गावातून अटक करण्यात आली.